कुटे मंत्रिपद मिळावे, भाजपा सोशल मीडिया प्रमुख चेतना खेते यांची मागणी. जळगाव जामोद मतदारसंघातील लोकप्रिय आमदार, विकास पुरुष म्हणून ओळख असलेले व सर्वसामान्य जनतेचे लाडके नेतृत्व संजूभाऊ कुटे यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळावे, अशी मागणी भारतीय जनता पक्ष सोशल मीडिया विभागाच्या मुख्य संयोजिका चेतना खेते यांनी केली आहे. संजूभाऊ कुटे यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी केलेले काम अतुलनीय आहे. रस्ते, वीज, पाणीपुरवठा, शिक्षण व आरोग्य या क्षेत्रात त्यांनी केलेले प्रयत्न जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली जळगाव जामोद मतदारसंघाने प्रगतीचे अनेक टप्पे पार केले आहेत, असेही चेतना खेते यांनी म्हटले आहे. चेतना खेते म्हणाल्या की, संजूभाऊ कुटे हे प्रामाणिक, कर्तव्यनिष्ठ आणि जनतेशी बांधिलकी ठेवणारे नेतृत्व आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघाला नवी दिशा मिळाली आहे. अशा नेतृत्वाला मंत्रिपद मिळाल्यास केवळ मतदारसंघातच नव्हे तर राज्यातील इतर भागांनाही त्याचा लाभ होईल, असेही खेते ताई यांनी म्हटले आहे.
हां, नमस्ते. मी चेतना गजानन खेते, भाजपा सोशल मीडिया संयोजिका, शेगाव शहर प्रमुख. देवाभाऊ यांचं आम्ही मनापासून आमच्या भाजपा महिला मोर्चा कार्यकारिणीकडनं अभिनंदन करते. आज केंद्रामध्ये आहे नरेंद्र आणि राज्यामध्ये आहे देवेंद्र, त्यामुळे आज आम्हाला सगळ्यांना फार खूप कौतुक वाटत आहे की आमचा देवाभाऊ हे निवडून आलेले आहे आणि सगळ्यांचं प्रेम आपल्या भावावर आहे. आपल्या स्वतःच्या भावावर एवढं प्रेम नसेल तेवढं देवाभावावर आहे. तर जय देवाभाऊ, लाडकी बहीण योजना जिंदाबाद.
आणि राज्यामध्ये देवाभाऊचं सरकार आलेलं आहे.
देवा
तुमची इच्छा, तुम्ही आता जळगाव जामोद मतदारसंघाचे एक प्रमुख कार्यकर्ते आहेत, तर तुम्हाला काय वाटते की संजूभाऊ कुटे यांना संधी मिळाली पाहिजे का?
हो, कारण संजू भाऊ सारखं व्यक्तिमत्व किंवा त्यांचा संजू भाऊ म्हणजे विकास ही एक संकल्पना आहे. संजू भाऊ यांनी खूप म्हणजे शुद्ध अंतकरणाने सर्वांसाठी खूप काम केलेलं आहे. त्याच्यामुळे कोणीही तळागाळातील व्यक्ती जे कोणी असेल ते संजू भाऊला डोळे लावून मत देणार, कारण संजू भाऊ म्हणजे विकास, विकास, विकास.
ठीक आहे, धन्यवाद.